महानुभाव पंथाचे संस्थापक, थोर समाजसुधारक आणि तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची आज जयंती. महानुभाव धर्मियांच्या श्रद्धेनुसार त्यांना ईश्वरांच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार मानले जाते. लीळाचरित्र या मराठीतील पहिल्या चरित्र ग्रंथाचे ते नायक म्हणून इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक होत. श्री चक्रधर स्वामींनी आपल्या विचारसरणीचे प्रसार करण्यासाठी अनेक ग्रंथांची रचना केली. त्यातील प्रमुख ग्रंथ म्हणजे लीलाचरित्र हा ग्रंथ आहे, जो त्यांच्या जीवनावर आधारित आहे. या ग्रंथात त्यांच्या उपदेशांचे सार आहे आणि त्यात त्यांच्या जीवनातील विविध घटना आणि त्यांचे तत्त्वज्ञान यांचा समावेश आहे. लीलाचरित्र हा ग्रंथ वारकरी संप्रदायाच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. श्री चक्रधर स्वामी अवतार दिन सोहळा निमित्ताने आयोजित चोरवड येथे कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आरोग्य नायक डॉक्टर संभाजीराजे पाटील. यावेळी महानुभाव समाजातील महंत यांनी श्री चक्रधर स्वामी यांनी दिलेल्या उपदेशावर मार्गदर्शन केले. डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्याकडून चक्रधर स्वामी यांना अभिवादन करण्यात आले. तसेच आयोजक यांच्याकडून डॉक्टर संभाजीराजे यांचे स्वागत करण्यात आले. प्रसंगी उपस्थित खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, महंत संकेतमुनी महाराज, मालेराज बुवा, राणीता महानुभाव ताई चोरवाड, माननीय सरपंच श्री विश्वास पाटील, राजेंद्र पाटील, अजबराव पाटील पुजारी तसेच अनुभव पंथाचे यजमान तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Doctor Sambhajiraje R Patil, Rashtrawadi Congress party, Erandol, Paroda, Bhadgaon, Kasoda.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.